हरि ओम, नमस्कार. मी रुपाली, रुपाली फॅशनमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत करत आहे. तर आज इथे मी पूर्ण पॅटर्न फ्रेंच कटचं कटिंग करून, पेपर कटिंग करून घेतलेले आहे. तर मी ह्याची लिंकही शेअर करणार आहे. तर तुम्हाला पेपर कटिंग शिकायचं असेल तर तुम्ही तो व्हिडिओ बघू शकता. तर आज मी इथे तुम्हाला म्हणजे अशा प्रकारचा ब्लाऊज तुमच्याकडं रेडीमेड बाही असते तसा आले असेल तर त्याचे मी कटिंग कसे करायचे ते सांगणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीनं रेडीमेड ह्या दोन बाही आलेल्या आहेत आणि अशा पद्धतीची फुले फुलं पण त्याच्यावरती आहेत. तर आपण कसे भाग ठेवायचे आणि ते कसे कटिंग करायचे हे मी आज ह्याच्यातून तुम्हाला सांगणार आहे. तर आपण आधी करते अस्तर आता हातरून घ्यायचं आहे व्यवस्थित. घडी कुठली बाजूची असते अस्तरची ती आपल्याकडं ठेवायची आहे. त्यानंतर मी इथे पेपर ठेवून कटिंग दाखवणार आहे. तर हा माझा पाठीचा जो भाग आहे पेपर कटिंग ते मी ठेवलेला आहे. पूर्ण पॅटर्न मी ह्या ब्लाऊजचं काढलेलं आहे पेपर कटिंगचं. तर पूर्ण व्हिडिओ जो आहे माझा मी टाकलेला आहे. प्रिन्स कट आहे ब्लाऊज. तर अशा रेडीमेड पिसांचं म्हणजे ज्यांची बाही वेगळी किंवा पाठीच्या भागाला गळ्याचं भाग वेगळा असं जे ब्लाऊज पिसा असतात तर त्यात काय कळत नाही आपल्याला कसं ठेवायचं किंवा काय करायचं. त्यानंतर इथे पण बघू शकता फुल बाही असल्यामुळे पॅटर्न बसणं किती अवघड असतं. तर मी अशा पद्धतीने इथे पॅटर्न ठेवलेले आहे. तुम्हाला पण असंच पॅटर्न ठेवायचं आहे. त्यानंतर आपण खडूच्या साहाय्याने हाताच्या साहाय्याचा भार देऊन आखून घ्यायचा आहे. पेपर न हलवता. जे नवीन असतात त्यांना समजत नाही की एक्झॅक्टली काय होतं, इकडं तिकडे पेपर हलतो आणि त्यानंतर तिरकं वाकडं कटिंग होतं. तर आपल्याला तसं करायचं नाही आहे. तर अशा पद्धतीने मी जसं आता पाठीचा भाग आखून घेतलेला आहे, हाताचा आपला जो भार असतो डाव्या हाताचा तो देऊन पेपरवरती व्यवस्थित असं आखून घ्यायचं आहे. तर चॅनेलवरती नवीन असाल तर लाईक सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडल्यास कमेंट करा. आपल्या चॅनेलवरती मी असेच नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येत असते. असे नवीन नवीन म्हणजे फॅशनचे जे ब्लाऊज आहेत त्याचे पण मी व्हिडिओ आता अपलोड करणार आहे. जसं जसं स्टार्टिंगपासून काय असतं तसं तशा मी गोष्टी बऱ्यापैकी टाकलेल्या आहेत बेसिक. तर आता आपल्याला नवीन आता मी प्रिन्सेसचे पण हे करत असते पेपर कटिंग वगैरे. तुम्हाला कुठल्या साईजचं पेपर कटिंग हवा असेल तर नक्की कमेंट करा. त्यानंतर मी साईड पट्टी आखून घेतलेली आहे. अशा हाताच्या साहाय्याने आपल्याला एकदम नाजूक अशा खडू जो मिळतो म्हणजे चॉक बोलतात त्याला आपल्या कपड्यावरच्या खडूला, तर असा आखून घ्यायचा आहे. त्यानंतर पाठीचा भाग मी कटिंग करून घेत आहे.
तर तुम्हाला नवीन काही विचारायचं असेल तर तुम्ही विचारू शकता कमेंटमध्ये. मी कटोरीची वगैरे साईज वेगवेगळ्या साईजचे पेपर कटिंग टाकले, जर तुम्हाला पाहायचे असेल तर तुम्ही आमच्या चॅनेलवरती पाहू शकता. त्यानंतर इथे मी साईड पट्टी जी आहे ती कटिंग करत आहे. तुम्हाला पण अशा पद्धतीने कटिंग करून घ्यायची आहे साईड पट्टी. हा प्रिन्सेस कट आहे, ते तो अजिबात दाटत नाही. हा साधा प्रिन्सेस कट आहे, म्हणजे ओपन गळ्यांचा, आपण लेगरो जे ब्लाऊज वापरतो तशा पद्धतीचा. आणि बोटनेट वगैरे गळा त्याचे पण मी व्हिडिओ टाकलेले आहेत, कशा पद्धतीने बोटनेट गळा हे करायचं तर तुम्ही बघू शकता आपल्या चॅनेलवरती. त्यानंतर मी इथे प्रिन्स कट जे कटोरा असतो तो मी कटिंग करून घेतलेला आहे. हा ब्लाऊज म्हणजे अस्तरचा आहे, त्याच्यामुळे हा आपण उचलू शकतो, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि सगळ्या शेवटीला कधीही बाही कटिंग करायची, कारण जे काट वगैरे असतात ते हललेलं असतात. आता इथे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते. तर मी हा पण कपडा फिरवून घेतलेला आहे, माझ्या कुठल्या साईडला करून घेतलेला आहे. आणि त्यानंतर मी हे काट जे आहेत ते व्यवस्थित करून घेतलेले आहेत. त्यानंतर हात फिरवून कटिंग करत आहे. बाही शेवटी का कटिंग करायची, कारण ते मागं पुढे झालेले असते, मग उंचीला कमी जास्त होते, एक बाही जास्त होते, एक बाही कमी होते. तर अशा पद्धतीचा काही प्रॉब्लेम येऊ नये त्यासाठी शेवटीला कटिंग घ्यायचं बाहीचं, जेणेकरून काही प्रॉब्लेम येत नाही. तर इथे आता आपलं सगळं जे पॅटर्न आहे ते मी कटिंग केलेलं आहे. त्यानंतर आपल्याला ज्या पट्ट्या लागणार आहेत तर त्या 1.5-1.5 इंचाच्या असतात मागं पुढे प्रिन्स कटला, तर त्या तुम्ही करू शकता कटिंग. त्यानंतर इथे मी बघू शकता पीस हातरलेला आहे. ही बाही जी आहे ती रेडीमेड आहे, तर ती बाही आपल्याला व्यवस्थित एका एक ठेवायची आहे. बघू शकता मी पीस कशा पद्धतीने पलटून वगैरे दाखवलं आहे तुम्हाला. तर आपल्याला आता इथे व्यवस्थित घ्यायचं आहे. परत एकदा मी इथे दाखवतोय, एका एक ठेवून परफेक्ट हाताच्या ह्यानं कापड वगैरे व्यवस्थित इकडे तिकडे सारून पहिल्यांदा आपल्याला फक्त बाही कटिंग करायची आहे. तर इथे आपली जी मेन बाही आहे अस्तरची, तर ती एक्स्ट्रा आहे, बघू शकता इथं. तर मी बरोबर मध्ये सेंटर काढून ठेवलेला आहे त्या बाहीचा, कारण आपल्याला जॉईंट द्यायला लागणार आहे. तर मी ह्याचा फुल व्हिडिओ जो आहे ह्याचा तो पण मी टाकणार आहे, कारण ह्याला पाठीमागं जी डिझाईन आहे ती सांगितलेली आहे कस्टमरनं. तर ही बाही वगैरे कशी जॉईन करायची त्याचा पण मी व्हिडिओ अपलोड करणार आहे. तर इथे बघू शकता अशा पद्धतीनं मी कटिंग केलेलं आहे बाही. त्यानंतर थोडासा कापड कट झाला तर चालतंय, ठीक आहे. तर इथे बघू शकता मी बाहीचं कापड जे आहे ते परफेक्ट कटिंग झालेलं आहे. त्यानंतर इथे पीस आहे, तुम्ही बघू शकता ही फुलं जी आहेत ती खालती वरती आहेत का ब्लाऊजची ती बघायची. त्यानंतर पाठीचा भाग कसा व्यवस्थित बसतोय का ते बघायचं. तर इथे बघा मी बघितले, दोन डाव ठेवून इकडे तिकडे बघितला तर त्यानंतर मला हा ठिकाण एक योग्य वाटलं, कारण ती फुलं वरती खाली म्हणजे उलटसुलट होऊ नये ह्याकरता मी कटिंग व्यवस्थित केलेलं आहे. तर नवीन शिकत असाल तर त्यांच्यासाठी खास हे उलटसुलट होऊ नये यासाठी याची काळजी घ्यायची आहे. त्यानंतर इथे मी साईड पट्टी ठेवलेली आहे बघा. तर आपला कसा जसं बसतंय पॅटर्न त्या पद्धतीनं चेंज करून बघायचं. जे नवीन असतात त्यांना समजत नाही की नक्की काय करायचं, तर आपलं जे कापड आहे ते चेंज करून बघायचं. तर ह्या साईडला थोडा माझा पीस कट झाला होता, तर इथे मी बघा व्यवस्थित पॅटर्न ठेवून बघितलेला आहे. अशा पद्धतीने जर कधी पीस कटिंग थोडा कट झाला तर किंवा चुकीचं कटिंग ब्लाऊज पीस घरातून कट करून आणतात तर अशा आपलं कसं पॅटर्न व्यवस्थित बसतं याची काळजी नक्की घ्यायची. त्यानंतर इथं बघू शकता खूप सुंदर असं कटिंग झालं.